डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. विद्यार्थ्यांना फक्त चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्यापुरतं मर्यादित न राहता शालेय विद्यार्थ्यांना संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गडाची सहल घडवली गेली. केडगाव येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल म्हणजेच JSS गुरुकुलच्या वतीनं बलिदान मासानिमित्तानं हा उपक्रम राबवला गेला, तर शिवकालीन इतिहास विद्यार्थ्यांसमोर जिवंत केला गेला. या सहलीत शालेय विद्यार्थ्यांसह पालकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुरुवातीला विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखवला गेला. त्यानंतर जिथं संभाजी महाराजांवर अमानुषपणे अत्याचार झाले त्या धर्मवीर गडावर विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यात आलं. अत्याचार झालेल्या भूमीवर विद्यार्थी नतमस्तक होऊन छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी बलिदान दिलंय, हाल अपेष्टा सहन केला, क्रूर पद्धतीची शिक्षा भोगली, मात्र अन्यायापुढे झुकले नाहीत. हा इतिहास भावी पिढीत रुजवण्यासाठी स्कूलचे प्राचार्य आनंद कटारिया आणि निकिता कटारिया यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचं आयोजन केलं गेलं.
बलिदान मासानिमित्त JSS गुरुकुलनी पूर्ण महिनाभर 40 दिवस बलिदान मास पाळत शिवारती विविध उपक्रम राबवले. त्यात बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली आवडती वस्तू सोडण्याचं आव्हान केल्यानंतर त्याच्यात वस्तू सोडाव्या सोडल्या. त्यात महत्त्वाचं मुलांना सगळ्यात प्रिय असलेलं आत्ताचं खेळणं म्हणजे मोबाईल किंवा TV. एक 15-20 मुलांनी 40 दिवस बलिदान मासानिमित्त मोबाईल सोडला, 15-20 विद्यार्थ्यांनी TV सोडला, काही विद्यार्थ्यांनी गोड खाणं सोडलं, 1-2 विद्यार्थ्यांनी तर चप्पलही सोडली. तर अशा पद्धतीने वेगळा बलिदान मास शाळेमध्ये उपक्रम आम्ही राबवला. त्याचबरोबर सर्वांनी आत्ता जो सुपरहिट मूवी झाला छावा, तो बघितलाच. पण JSS गुरुकुल हे विद्यार्थ्यांना नेहमीच तानाजी असेल किंवा जे कोणते मोटिवेटेड मूवीज, मोटिवेशनल मूवीज येतात ते विद्यार्थ्यांना थिएटरमध्ये नेऊन दाखवण्यात येतात. पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मनावर त्याचा आणखीन पगडा व्हावा म्हणून आज आपण एक आगळीवेगळी ट्रिप आयोजित केलेली होती. आपल्या जवळच असलेला धर्मवीरगड.
धर्मवीरगड पेडगावला आपण विद्यार्थ्यांना नेण्यात आलं. तिथली माहिती सगळी सांगण्यात आली. त्यांच्यासमोर ते चित्रीकरण उभं करण्यात आलं की कसं औरंगजेबांनी 52 पेठांमधून त्यांची धिंड काढली आणि कसं त्यांना हिनवत तिथं आणलं, नंतर तो कसा बसला असेल, त्याचा दरबार कसा होता आणि ॲक्च्युअलमध्ये कुठं तो महाराजांना आणि कवी कलशांना उभं करून त्यांना सांगण्यात आलं असेल, असं सगळं चित्रीकरण त्यांच्या चेहऱ्यापुढं, मुलांपुढं उभं करण्यात आलं. त्यांना माहिती सांगण्यात आली, पोवाडा तिथं गायण्यात आला. असं एक आगळीवेगळी ट्रिप, धर्म ट्रिप काढली. त्याचबरोबर तिथूनच जवळ असलेलं आपलं गणपतीचं सिद्धटेकचे दर्शन सर्वांनी घेतले. त्यानंतर वढू बुद्रुक येथे समाधी आणि कवी कलशांची समाधी इथे विद्यार्थ्यांनी जाऊन बलिदान मासाचं पठण करत तिथल्या समाधीचं दर्शन घेत, तिथं म्युझियमचं माहिती घेत मग आम्ही गेलो तुळापूर इथे. तुळापूरच्याही समाधीचं आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेत आम्ही गेलो देहू येथे. तुकाराम बीज आत्ताच झाली होती, तर तुकाराम महाराजांचेही दर्शन घेत अशी एक पूर्ण ट्रिप आपण करत सर्व विद्यार्थी व पालकांना परत एक वन डेमध्ये केडगाव इथे परत आणण्यात आलं. ह्या ट्रिपचं खरं महत्त्व हे पिक्चरपेक्षाही फार महत्त्वाचं होतं की या पावनभूमींना सगळ्या विद्यार्थ्यांना चरणस्पर्श करून आणणं, त्यांना माहिती देणं की आपल्या महाराजांनी जे बलिदान दिलं आणि त्या बलिदानामुळं अख्खे 12 वर्ष पुढचे संताजी धनाजींनी औरंगजेबाला खेळवत ठेवलं आणि एक पूर्ण महाराष्ट्र त्यावेळेस पेटून उठला आणि घोड्यांनाही काप उठल असं कार्य तिथं होत होतं, ते फक्त महाराजांच्या बलिदानामुळं. आणि असं सर्व चित्रीकरण मुलांच्या मनावर कोरण्यासाठी ही एक आगळीवेगळी ट्रिप JSS गुरुकुलने काढली होती.
या उपक्रमात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पराक्रमावर पोवाडेही सादर केले, तर काही विद्यार्थ्यांनी बलिदान मासानिमित्तानं मोबाईल आणि टीव्हीचाही त्याग केला होता. धर्मवीर गडानंतर सिद्धटेक, आळंदी आणि देहूचं दर्शन विद्यार्थ्यांना घडवलं गेलं. सहल यशस्वी करण्यासाठी हर्षा कारले, वैशाली देशमुख या शिक्षकांनी परिश्रम घेतले, तर शिवाजी वराळे, ज्योती वागसकर यांनी सहकार्य केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राष्ट्रात धर्म जणू हा,
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.